Gondia जिल्ह्यामध्ये सध्या विधानसभेचे निवडणुकीचे वारे वाहत असून सर्वच पक्ष आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतायत. अशातच गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमानिमित्त MAHARASHTRA चे माजी गृहमंत्री अनिल देशमुख उपस्थित राहणार होते, परंतु त्यांच्यावर आरोप होत असल्यानं त्यांची कार्यक्रमाला उपस्थित होऊ शकले नाही. मात्र त्यांच्या अनुपस्थितीमध्ये प्राध्यापक नितीन कराडे यांनी सभा गाजवली. यावेळी आपल्या वऱ्हाडी भाषेच्या शैलीतून अनेक राजनेत्यावर टीका करून लाडकी बहीण योजनेसह विविध सरकारच्या योजनावर टीका केली आणि सहभागी विद्यार्थ्यांसह सामान्यांना मार्गदर्शन केलं. यावेळेस मोठ्या प्रमाणात नागरिक आणि युवकांची उपस्थिती होती.
येणाऱ्या <clears throat> विधानसभेच्या दृष्टिकोनातून इथे दोन मतदारसंघात जे विजयी उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, पडोळे साहेब आणि किरसाम साहेब यांच्या दोघांचाही सत्कार होता आणि त्याच्यात माझा एक व्याख्यानाचा आयोजन आमगावच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलं होतं. तर गोंदिया जिल्हा राष्ट्रवादीतर्फे हा जबरदस्त कार्यक्रम झाला आणि लोकांचा प्रचंड उत्साह याच्यात दिसून राहिला, विशेषतः युवक आणि महिलांचा. सहसा महिला अशा राजकीय कार्यक्रमाला जात नाही, पण हा राजकीय नसून मी त्याच्यात ज्या पक्षानं केलेल्या, मोदी सरकारनं केलेले चुकीचे धोरणं, त्याच्यात जे गोरगरीब कष्टकरी आहे त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याची पोलखोल येथे केली आणि सोबतच येणाऱ्या विधानसभेसाठी लाडकी बहीण, लाडका भाऊ यासारख्या योजना काढल्या. या सगळ्या योजना ह्या प्रलोभन दाखवण्यासाठी आहे आणि हे केवळ म्हणजे जसं 19ले त्यानं किसान सन्मान योजना आणली होती, तसंच हे विधानसभेच्या अगोदर दिलेला लोकांना दिलेला गुलाबजामू आहे. तर खूप चांगला कार्यक्रम झाला आणि व्यवस्थित नियोजन झालं.
प्रतिनिधी राधाकिशन सुटे, NTV news Marathi, Gondia.